आलं ना, त्याला काय अशी आहे ना, अशी आई अशी करायची. एक, दोन, तीन, चार. हो जाईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil Family in Oman. आणि आज ब्लॉग बनवण्याचा खास कारण तो पण संध्याकाळचा आहे. तर तुम्हाला सांगते, उद्या आपल्या घरी पाहुणे येणार आहे जेवायला. पाहुणे म्हणण्यापेक्षा माझी मैत्रीणच येणार आहे. साऊथ इंडियन आहे ते, परवा भारतात चाललेत. तर म्हटलं चला ते जाण्या अगोदर एक जेवणाचा फॅमिलीचा दोन्ही पण बनवूया इथं. संध्याकाळी ह्यासाठी नाही, म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी, कारण सकाळची पुन्हा शा शाळा लवकर आहे दरची, रात्रीचं तेवढं पॉसिबल नाही, कारण सचिन पण खूप लेट येतात ऑफिसमधून, मग तेवढं पॉ शक्य नाही होणार नाही. मग लेट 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 लेट, कारण ती दुस ती ज्या दिवशी सुट्टी नाही त्याच दिवशी जाणार आहे, पण दरचा सकाळी शाळा आहे, सचिनचा पण ऑफिस आहे, मग पॉसिबल नाही. तर मग दुपारचं ठेवलं आहे, बोले आराम के साथ बसूया सगळ्यांनी, तुम्ही पण जेवण करा. तशी पण मुलं दुपारी दोन वाजेपर्यंत येतात घरी, दोन वाजता जेवायला. ते म्हटलं की उद्या दोन वाजताच येऊ आम्ही. आधी मिसळचा बेत टाकलेला मी, पण नंतर मग मी कॅन्सल केलं, म्हटलं नाही प्रवास आहे, तिखट पुन्हा मसालेदार, आणि त्यांना पण तसंच थोडं हे झालेलं, कारण इकडं प्रचंड गरमी आहे, त्याच्यामुळं खाल्लेलं पण लगेच पचत पण नाही, आणि मग लूज मोशन चालू होतात, बाथरूमचा खूप प्रॉब्लेम होतो. म्हणलं प्रवास आहे लांबचा तर नको, साधं आपलं जेवण बनवूया. साधं म्हणजे आपला जो गाववाला आपण जे कोकणी आपलं जेवण बनवतो, म्हणजे काय आपले चिकन वडे, तर तेच बनवायचं आहे. आमच्याकडे पोळ्या पण म्हणतात वडे म्हणण्यापेक्षा, तर तेच बनवायचं आहे उद्या. सो थोडा सुका, थोडी ग्रेव्ही टाईप. आणि मच्छी आज सचिन घेऊन येणार आहेत, फोन पण केलेला की बांगडे आहेत म्हणून फ्रेश आहेत चांगले, तर म्हटलं घेऊन या. ते बाजूला रायता बनवायचा, सलाड, पराठे आणि नॉर्मल भात बस, कारण ऑइली नको, थोडे ऑइली आहेत वडे, ते बरे होतील. आणि मेन म्हणजे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे की पोळ्यांना पीठ किंवा वड्यांना पीठ कसा ठेवतात, आम्ही आमच्याकडे कसा ठेवतो, कारण प्रत्येकाची पद्धत ठेवण्याची वेगळी आहे. रत्नागिरी साईडला, लांजाला, चिपळूण ह्या ते साईडला वेगवेगळ्या काही काही मसाले पण टाकतात, पण आमच्याकडे कसं करतात श्रीवर्धनमध्ये, श्रीवर्धनमध्ये काय काय जण वेगळा ठेवत असतात, पण माझी घरी आई कशी ठेवायची त्याच पद्धतीने मी आज ठेवणार आहे, तर तुमच्याबरोबर मला शेअर करायचं आहे. तर त्यासाठी आज म्हटलं दिवसाचा नाही संध्याकाळचा व्लॉग आपण शूट करूया, कारण तुम्हाला पण मला सांगता नाही येत. तर थोड्या टायमाने, कारण मी त्यासाठी काय लागतो, खिमट लागतो आपला, तर काय बोलतात खिमटला आता कणी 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 नाही आहे, तर मग तांदूळ मी जास्त हे करून घेतला, काय शिजवून घेतला भात, आणि तो आता मिक्सरला लावते, म्हणजे थोडा पातळ होईल खिमटीसारखा, आणि मग त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, मिक्स मिक्स मिक्स. माझी आई त्याच्यात काय काय टाकते ते मी तुम्हाला दाखवते स्ट्रिकसोबत सगळ्या. तिचं सगळं रूल मी आज फॉलो करणार आहे. असं नाही नाही बनवलेला, बनवलेल्या आपण जास्त वेळा नाही बनवलं, म्हटलं त्यांच्यासाठी बनवूया खास उद्या आपले चिकन वडे. तर चला मी दाखवते तुम्हाला. आपला आता भात शिजलाय, त्याला मिक्सरला लावून घेते. त्याच्यानंतर मी सांगते त्याच्यात मी काय टाकणार आहे, तर मला कसल्या पोळ्या किंवा वडे आवडायचे ते. तर आले किचनमध्ये, थोडा उशीर झाला कारण माझे शेजारी आले होते. मी सांगितले त्यांची घरवाले गेलेत केनियाला, दोन महिने झाले, त्यांची आई आजारी होती, आता ऑफ पण झाल्या त्या, त्यांची कार्य वगैरे झाली, तर त्या पण येणार आहेत थोड्या दिवसात. तर ते अंकल चपाती न्यायला आलेले, ठीक आहे. तर हा भात आपला शिजवलेला तांदूळ आता मी मिक्सरला लावते, कारण त्याचा खिम्मट करायचा आहे बारीक, कारण तो पिठात मळायला घ्यावा लागतो. तर आपल्याकडं कणी नाही आहे हा, किंवा असं करू शकतो की सुका जो तांदूळ असतो त्याला मिक्सरला पण वाटाय म्हणजे लावायची, नंतर धुवून तो हे करायचा, तसा पण चालतो किंवा असं केलं तरीही चालतो. हा भरलाय, आता याला मिक्सरला गरकन अशी फिरवायची, गरकन. हो, तर मिक्सरला लावायचं आहे. झाला आता आपला खिम्मट वाटून दाखवते थांबा. खिमटी झाली, खिमटी, त्याचा खिम्मट नाही, खिमटी झाली. आता दोन कांदे, दोन किंवा एक, जसे आपल्याला चव पाहिजे तसे, कारण माझी आई मला जाम कांद्यातल्या पोळ्या वडे मला भरपूर प्रचंड आवडायचे, तर ती नेहमी कांदा कापून टाकायची, कापून नाही, किसायची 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 खवणीवरती किसायची ती. गरम प्रचंड होतंय, भयानक वाफा सुटले नुसतं.
जरा जाड आहे, जास्त जाड आहे त्याच्यावरतीच हे करायचा, कारण कांदा त्याच्यामध्ये पूर्णपणे रात्रभर असाच आंबायला पीठ ठेवायचा, आंबाईला जसा इडलीचा पीठ ठेवतो तसा. एवढा पीठ आहे त्याला एवढा एक कांदा बस होईल. हा हो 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 गरमी गरमी गरमी, हाय हाय गरमी. हा झाला कांदा गरम किती झालंय. तो झाला ना आपल्याला एवढा ना.
हम्म.
हा पीठ घेतलाय, काय बोलतात लुलूमधनं आणलेला पॅकेटच तांदळाच्या पिठाचा.
तांदळाचा पीठ.
माझ्याकडे काही तर चक्क्या नाहीत दळायला आणि हा पीठ जरा भरडच आहे आणि पोळीला म्हणजे वड्यांना भरडच पीठ पाहिजे, पण हा जरा जास्तीच भरड आहे.
हम्म.
ठीक आहे, त्याच्यामध्ये ही खिमट आपण बोलतो ना खिमटी, आता खिमट खिमाट खिमाट तो टाकताय, कारण त्याच्यातच भिजवायचे आहे ना पूर्ण.
काय टाकणार पहिला? खिमाट खिमाट.
थोडा उशीर झालाय आज,
कोणामुळे?
ते हे आलेलं अंकल आलेलं ना, थोडा टाइम झाला. त्याच्यानंतर कांदा, कांदा म्हणजे माझी आई टाकायची, मला जाम आवडायच्या कांद्याच्या पोळ्या, टेस्ट चांगली येते एकदम भारी लागतात.
त्याच्यानंतर क्रंची टाईप मस्त होतोय.
त्याला हे केलंय, किसून घेतले, किसून. त्याचबरोबर रवा, रवा याच्यासाठी चांगले उकलतात आणि रवा नसेल तर गव्हाचा पीठ
ते स्पॉन्ची होण्यासाठी रवा म्हणजे स्मूथ स्मूथ होण्यासाठी.
होत नाही चांगले उकलण्यासाठी. आणि तो नसला तर गव्हाचा पीठ घेतात, जर रवा नसेल तर गव्हाचं पीठ.
हम्म.
हे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे बनवायची. कोणी कोणी ते धना पावडर वगैरे पण टाकतात, डाळी बिळीचं पीठ घेतात.
हम्म.
आणि मीठ, आणि त्या खिमटामध्येच मिक्स करायचे. जर लागला तर थोडा पाणी घ्यायचं.
माझ्याकडे परत नाही आहे, परातीत चांगलं होतं पण ठीक आहे. मिक्स केलाय, चिपकून बसलेला. यश खेळायला गेला, उशिरा पण आला आज. हा बघ, पूर्णपणे बिना पाणी टाकल्याशिवाय हा बघ कसा झाला. बघ, कुठलं पण पाण्याचा सगळा असा घेऊन त्यातूनच वडे वडे मस्त चांगले तर बघून असा किंवा असा खाली येतोय बस नसेल तरी
इकडे बघ. काय कसं जोर लावतेस?
<laughs> परात आहे मग तो पकडायला लागतं त्याला.
हं?
असा आपलं एकजीव करायची, एकजीव एकजीव आता. चिकट एकदम पीठ झालं, चिकट
गरमी पण खूप आहे ना. बस. करू बंद?
आलं ना त्याला. आता आहे अशी आहे ना, अशी आई अशी करायची. एक दोन तीन चार, मोजायची नाही ती पण अशी भोकं पाडायची पाण्याचा आधी, की त्याच्याने हे होतं, जागा भेटतो त्याला, समजलं ना?
हम्म.
ठीक आहे ना, बंद करू ना? आता या या पातेल्याचा.